आमदार सीमा हिरे यांच्या विकास निधीतून इंदिरानगर भागातील सदिच्छानगर इथं 16.5 कोटी रुपये निधी वापरून बांधण्यात येणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज जलतरण तलावाचं श्री नरेंद्राचार्य महाराज यांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आलं. आमदार देवयानी फरांदे, प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, माजी महापौर सतीश कुलकर्णी, माजी शहराध्यक्ष गिरीश पालवे, दिनकर पाटील, महेश हिरे, नाना शिलेदार यांची प्रमुख उपस्थिती होती. पंतप्रधान मोदी यांना आज पर्याय नाही, त्यांच्या हाती देश सुरक्षित आहे म्हणून पुन्हा एकदा त्यांना निवडून द्या असं आवाहन नरेंद्राचार्य यांनी केलं. आमदार हिरे यांनी या ठिकाणी देण्यात येणाऱ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधांबाबत माहिती दिली.
या परिसरात तरण तलाव असावा अशी सर्व नागरिकांची मागणी होती. आपण बघतो आहोत की इथून जर स्विमिंगला कुणाला जायचं असेल तर सावरकर जलतरण तलाव किंवा सातपूर किंवा सिडको अशा 3 ठिकाणी त्यांना जावं लागायचं. परंतु या परिसरात आज आपण बघतो की पाथर्डी फाटा ते नंदिनी नदी इथपर्यंत खूप मोठा परिसराचा विस्तार आहे आणि या भागात तरण तलाव नव्हता आणि त्यामुळे जवळपास 15 कोटीचा निधी देऊन आज इथे तरण तलावाचं भूमिपूजन होत आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. खरं तर आपण नेहमी म्हणत असतो की हेल्थ is wealth, म्हणजे आपल्या आरोग्याचं महत्त्व किती आहे हे आपल्याला पूर्वीपासून सांगत आलेलं आहे. शरीर आणि शरीर संपन्न असलं तर मन संपन्न असतं, मन संपन्न असलं तर कुटुंब संपन्न असतं आणि कुटुंब संपन्न असलं तर समाज संपन्न असतो. समाज संपन्न झाला तर निश्चितच आपला देश हा संपन्न होत असतो. आणि त्यामुळे किती महत्त्व हे खेळाला किंवा मैदानी खेळांना आहे किंवा आपण स्विमिंग जे करतो त्याला आहे. आणि त्यामुळे खरं तर खेळाचं महत्त्व ओळखून आपण या तरण तलावाची निर्मिती करत आहोत. आज खेळाचं महत्त्व आपल्याला नरेंद्रजी मोदी आपले पंतप्रधान यांनी सुद्धा सांगितलेलं आहे.
50 मीटर लांब असलेला हा तलाव आंतरराष्ट्रीय स्पर्धांचे मापदंड लक्षात घेऊन त्यामुळे भविष्यात या ठिकाणी केवळ स्थानिकच नव्हे तर राष्ट्रीय स्पर्धा देखील भरवण्याची सोय होणार आहे. या तलावाला छत्रपती संभाजी महाराज हे नाव देण्यात आलं आहे. एकाच वेळी 500 जण इथं पोहू शकतील. यावेळी माजी स्थानिक नगरसेवक तथा सभागृह नेता सतीश सोनवणे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे, सुप्रिया खोडे, डॉक्टर दीपाली कुलकर्णी यांनी स्वागत केलं. माजी सभागृह नेता चंद्रकांत खोडे, माजी नगरसेवक सुनील खोडे, मुन्ना हिरे, भगवान दोंदे, पुष्पा आव्हाड, ॲडव्होकेट अजिंक्य साने, यशवंत निकुळे, रुपाली निकुळे, शाहीन मिर्झा, प्रतिभा पवार, संजय नवले, अनिता भामरे, सुनील देसाई, सचिन कुलकर्णी, अनिता सोनवणे, जगन पाटील, साहेबराव आव्हाड, संध्या कुलकर्णी, एकनाथ नवले, डॉक्टर पुष्पा पाटील नवले, गोपाळ आव्हाड, जितेंद्र चोरडिया, महेश भामरे, डॉक्टर विनय मोगल आदी उपस्थित होते. रश्मी हिरे बेंडाळे आणि सीमा पेटकर यांनी सूत्रसंचालन केलं. किरण आहेर, NEWS TODAY, Nashik.